या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिलपासून ते 24 एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार, म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की या
देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिलपासून ते 24 एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार, म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा कमी राहील.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिलपासून ते 24 एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44, 45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44, 45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही.
18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार, तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44, 45 अंशापर्यंत अकोला, नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार, तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44, 45 अंशापर्यंत अकोला, नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज
या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा कमी.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडं.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43 44 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडं.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43 44 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडं.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल पासून ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.
या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. तुरळक तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 18 तारखेच्या नंतर उन्हाचा पारा 43, 44, 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे, 26ला कमी राहणार आहे, 27, 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30, 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33, 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडं.
आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. तर शेतकऱ्याला सांगतो आणखी 15, 16, 17 3 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून आता 18 एप्रिल ते 24 एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखे.